फोनवर बोलताना हॅलो ऐवजी जय शिवराय म्हणा, Sharad Pawar आंच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना या सूचना देण्यात आल्या. यापुढे जय शिवरायनं फोनवर बोलायला सुरुवात करा. सांगलीमध्ये शशिकांत शिंदे यांनी कार्यकर्त्यांना हा कानमंत्र दिला. सांगलीमधून याची अंमलबजावणी सुरू करा असं आवाहन देखील त्यांनी केलं. राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षानं कार्यकर्त्यांसाठी एक नवा नियम दिलेला आहे. यापुढे फोनवर पहिला शब्द जय शिवराय उच्चारण्याचा उपक्रम त्यांनी जाहीर केला. प्रदेशाध्यक्षांच्या आदेश असल्याचं माजी मंत्री शशिकांत शिंदे यांनी स्पष्ट केले. ते सांगलीतल्या राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षाच्या कार्यकर्ता मेळाव्यात बोलत होते.
त्यामुळे शिवाजी महाराजांचे खरे आपण मावळे आहोत, त्यांच्या विचाराचे आपण पहिले पाईक आहोत. पण माझी विनंती आहे की आता कोणालाही फोन झाला, आमच्या मान भगिनी असतील, आपल्या कार्यकर्त्यांनी पहिला फोन आला किंवा फोन लागला तरी पहिला जय शिवराय करायचा. सांगलीतून झालेला जय शिवराय Maharashtra च्या विदर्भापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी आजपासून सुरू करायची.
जयंत पाटलांची एक पोस्ट व्हायरल होते. प्रदेशाध्यक्ष यांनी म्हटलंय, कार्यकर्त्यांना आदेश दिले आहेत की हॅलो ऐवजी आता जय शिवराय म्हणा.
चांगली गोष्ट आहे, काय वाईट आहे? शिवाजी महाराजांच्या संदर्भात राज्यामध्ये जय शिवराय म्हणणं हे प्राऊड फील करण्यासारखं आहे. त्यामुळे ते म्हणत असतील तर चांगली गोष्ट आहे, वाईट काय त्याच्यात?